हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ganpati bappa morya, पुढच्या वर्षी लवकर या. आज आहे अनंत चतुर्दशी. आज ganpati बाप्पांचे visarjan, दहा दिवसांच्या ganpati बाप्पांचे visarjan. प्रामुख्याने सार्वजनिक ganpati दहा दिवसाचे असतात. आता घरोघरी पण दहा दिवसाचे ganpati असतात. तर आम्ही निघालोय dmart ला जाण्यासाठी आणि म्हटलं रस्त्यामध्ये वाटेमध्ये सार्वजनिक ganpati पण दिसतील, त्यांचं पण दर्शन घेत घेत जाऊ मग. तर आमच्या एरियामध्ये महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आले होते, त्यामुळे पोलिसांचा बंदोबस्त वगैरे होता आणि ते इथे येत असतात. त्यांचं म्हणजे मंडळ आहे, त्यांनी इथे काम केलेलं आहे पहिल्यापासून, तर ते इथे नेहमी येत असतात, पूजेला वगैरे पण येत असतात. तर इथे सिद्धू दिसते तुम्हाला, दुपारी काय झोपली नाही ती, तर मग आम्ही तसंच साडेतीन चारच्या सुमारास निघालो. आणि आता तुम्हाला जे व्हिडिओमध्ये दिसत आहे त्याला एम I D C बोलतात. चेकनाक्यापासून दोन मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि तलाव आहे. तर इथे ganpati विसर्जनासाठी भरपूर गर्दी असते आणि छान याला वेगळा लुक देण्यात आला. बऱ्याच दिवसांपासून ह्याचं काम चालू होतं, बंद होतं बऱ्याच दिवसांपासून. तर छान इथे ते कार्टून वगैरे काढलेले आहे, फुलं वगैरे काढलेली आहेत त्या ह्याच्यावरती. डम्पिंग रोडच्या इथून आम्ही गेलो आणि गल्लोगल्ली अ, ganpati बघून खरंच खूप मनाला आनंद वाटतोय, कारण की अ, आपले हे सण साजरे केलेच पाहिजे. आपल्या पुढच्या पिढीला पण आपले हे सण, सगळ्या परंपरा आपल्या सगळ्या कळायलाच पाहिजे. तर आता जी दिसत आहे व्हिडिओमध्ये ती माझी शाळा आहे. पहिली ते दहावीपर्यंत मी इथेच शिक्षण घेतलं माझं, इथेच बालपण गेलेलं आहे माझं.
हाय हाय, चालू आहे.
पोचलो आता dmart मध्ये. मला वाटलं की अजिबात गर्दी नसेल, कारण की आज अनंत चतुर्दशी आहे, पण अ, बरीच गर्दी होती. तुम्ही बघू शकता गाड्या पार्क केलेल्या. आणि मैत्रीची तब्येत दोन दिवस झाले ठीक नव्हती, कारण की बरेच दिवस गाडी बंद होती आम्ही गावी असल्यामुळे. पण आता सर्व्हिसिंग वगैरे करून आता मैत्री एकदम व्यवस्थित, एकदम चकाचक, ठणठणीत बरी झालेली आहे.
Shopping time.
ते तू बघतच नाही आपण. सिद्धी इथे बघ, हे बघ.
शॉपिंग करू शकतो.
तर इथे मुलुंडला जे dmart आहे फोर्टिस हॉस्पिटलच्या ऑपोजिटला, तिथे आम्ही येत असतो नेहमी. आणि हे मुलुंडवरून पण जवळ आहे, नाहूरवरून पण जवळ आहे आणि भांडूपवरून पण जवळ आहे, म्हणजे मध्येच येतं ते बरोबर. आणि बरंच मोठं असल्यामुळे इथे नेहमी गर्दी असते.
चला, मम्मा आला.
निघत नाही तो बसलेली आहे. चला
या या.
काय काय घेणार सिद्धू? पहिलं बिस्किट घ्यायचे, बिस्किट घेऊया.
सिद्धूचा फोटो सेम है ना सिद्धू? हा मसुरा वरती अर्धाचा एक मोठं पॅकेट आहे आणि हे दोन घेते.
काळ्या पडल्यात ना वाट्या.
नाही आहेत बा व्यवस्थित. हे पॅकवाले चांगलं राहतं.
हम्म
मागे ठेवलीच नाही आम्ही ना आपण.
बरोबर.
तर जे पण महिन्याचं राशन असतं ते मी DMartवरूनच भरते आणि एकदमच भरते, सारखं सारखं आणायला काय खाली जात नाही. तर जेवढं लागेल तेवढा अंदाज असतो आणि त्या अंदाजानुसारच सगळी लिस्ट तयार करूनच DMartमध्ये जायचं आणि सगळं साहित्य व्यवस्थित घेऊन यायचं. तर महिन्याच्या प्रत्येक पंधरा ते वीस तारखेच्या दरम्यान आम्ही जात असतो आणि काय लागतं काय नाही ते अग-, अगोदर बघून घेतलं की मग, अ, लिस्ट बनवली की मग सोपं जातं काय काय घ्यायचं ते. आणि सिद्धूची इथे मस्ती चालू आहे ट्रॉलीमध्ये बसून.
आ, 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 आ.
अरे तुला थांब बाळा.
कांदे साठ आणि पंचावन्न होते होलसेल वाल्याकडे.
साठ अं, भंडाऱ्यामध्ये होतं बघ ते. आणि आपल्या गावी पण, हा गावी पण नाही का दीदीला लय आवडलेले.
तळायचं पण ते एवढं चालेल का?
थांब बाळा, थांब थांब.
ना सोनू
गहू तांदूळ वगैरे सगळं घेऊन झालं आणि त्या बिलिंगच्या काउंटरच्या इथे पण सिद्धूची मस्ती चालू होती आणि शेंगदाणे पण पाडवले तिने पॅक न केलेले.
उचलते का? उचलत पाडशील ना एडू एडू.
ना पंचवीस, मी कन्फ्युज होते पंचवीस होते त्याच्यामध्ये.
तर हँडवॉशसाठी हे असे पाऊच चांगले पडतात. मागे गोदरेजचे मी आणत होती, पण आता त्याचा स्टॉकच मिळत नाही आहे, दोन महिने झाले. तरी ते लाईफ बॉयचं पाऊच मिळालं तर ते घेतलं मी. तर असे बरे पडतात ते, की बॉटलमध्ये काढून ठेवलं, पाणी टाकलं की रेडी झालं लिक्विड सोप ते. सगळ्या गोष्टी एक्सपायरी डेट चेक करून मगच घेते मी. आणि ते आता सॅनिटायझर घेत आहे. इथून घेतलेले बरे पडतात, म्हणजे एकदमच आणता येतात. खालून सारखं संपलं की एक एक आणण्यापेक्षा मग इथून एकदम घेतले की बरे पडतात. बाकीच्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी, कम्फर्ट, भांड्यांचे साबण, कपड्याचे साबण पण इथूनच आणते सगळं. तर जेमिनी तेल आम्ही वापरतो, तर त्याची प्राईस एकशे सतरा रुपये झाली आहे, एक रुपयाने वाढली आहे. मागच्या वेळेस एकशे सोळा रुपये होतं. तरी आता बऱ्यापैकी तेलाच्या किमती स्थिर झालेल्या आहेत, मागे भरपूर वाढल्या होत्या तेलाच्या किमती. तर एकदमच तेल घेते, महिन्याला जेवढ्या पिशव्या लागतील त्याचा अंदाज असतो आणि आधीच्या पिशव्या किती शिल्लक आहेत तेलाच्या ते बघून मग किती पिशव्या लागतील या अंदाजानेच तेल घेते मी.
किती? एकशे सतरा.
हम्म एक रुपया महाग. हे बाई, त्याला नको दाबू. किती मऊ आहे ते. हल्दी आणि हे आहे, अँटी स्किड आहे.
बेडरूम मध्ये वगैरे चांगलं. थ्री डी आहे काय?
One forty nine.
Three D type आहे ना?
छान आहे ना? अँटी स्किड आहे. हा रे,
कितीला आहे?
two double nine, three hundred. आणि नाईट आहे मोठा.
आणि dmart मध्ये गेलं की बऱ्याच साऱ्या नवीन गोष्टी दिसतात, नवीन वस्तूंचं कुतूहल असतं. मग हे कशासाठी, हे काय आहे, ह्याची प्राइस किती आहे, तर असं बघायला मज्जा येते भरपूर.
चांगली आहे, मोठी आहे चांगलं.
कितीला आहे?
एटी नाईन रुपीजला आहे. तिचा सेट बघा, तीन आहे, सेवन्टी नाईन रुपीजला. मोठा आहे वाटतं, बराच मोठा आहे. केला मी केसेस हे करायला नाही का सुकवायचा, पूर्ण वरती असं हे लागतंय बघा, ते बटन सारखं काहीतरी असं नाही, बटन सारखं हे असं गुंडाळा गुंडाळा करायचा पूर्ण, ह्याच्यामध्ये केस घालायचे आणि हे बघा बटन.
हे टॉवेल
अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवण्यासाठी मला छोटी वाटी हवी होती, पण ही बरीच मोठी होती, त्यामुळे मी काय घेतली नाही ती. लहान मुलांचे पण मस्त मस्त नवीन कपडे येत असतात, छान स्टॉक येत असतो, पण ह्या टाईपचे फ्रॉक असतात ते मला आवडत नाही, कारण की ते टोचतात अंगाला आणि सिद्धूला पण अजिबात आवडत नाही. तर मी हातात घेतलेला ड्रेस मला खूप आवडला, पण त्याचं मटेरियल प्युअर कॉटन नव्हतं, पॉलिस्टर आणि थोडं मिक्स होतं कप कपडा तो, त्यामुळे मग तो घेतला नाही. नाहीतर प्युअर कॉटन असला असता तर नक्कीच घेतला असता, कारण की सिद्धूवरती खूप छान क्यूट वाटलं असतं ते आणि बघता क्षणी आवडलं मला ते. मग ह्यांना पण खूप आवडलं. सेवन हंड्रेड रुपीजला होतं, पण त्या मानाने कपडा त्याचा एवढा व्यवस्थित नव्हता.
काय तुम्ही काय केलं तिळा? तुम्ही काय?
व्हिडिओ काढा.
अच्छा, एक क्युटेस्ट सुट्ट. सतरा तारीख ना? हा, सतरा तारीख आहे ना? ह्याचं पॅकिंग बदललंय का बाळा? हो.
तिकडे आहे बघ, ते अमूलचं आहे.
अमूलचं नाही, गोवर्धनचंच आधी घ्यायची मी. त्या दिवशी भेटलं नव्हतं म्हणून अमूलचं घेतलेलं. पॅकिंग बदलली, दोन पीस लेस. न्यूज बाय अकरा पाच दहा पाच. काल.
ह्यांना ऑफिसमध्ये घेऊन जाण्यासाठी मोदक हवे होते, तर मोदक बनवण्यासाठी नारळ नव्हता घरी, मग म्हटलं नारळ पण इथूनच घेऊन जावं, तर नारळ घेतला इथून एक मोठासा. dmart ला गेलं की ब्रेड आणि बटर नक्कीच घेते, म्हणजे तेवढंच महिन्यातून एकदाच मी घेत असेल असं, नंतर परत कधी मागवत वगैरे नाही किंवा आणत वगैरे पण नाही असं स्पेशली. आधीपेक्षा बरीच कमी केलं आहे ब्रेड खाणं, तर मग इथे आल्यानंतर घेत असते. दही पण घेतलं. सगळ्यांची व्यवस्थित एक्सपायरी डेट चेक करून मगच सगळे प्रोडक्ट्स घेते. चॉकलेट्स पण घेते. घरात नेहमी चॉकलेट्स असावे. आपल्याला अनकम्फर्टेबल कधी वाटत असेल किंवा कधी घाबरल्यासारखं, चक्कर येण्यासारखं वाटत असेल तर मग चॉकलेट्स नेहमी असावी. यांना डेअरी मिल्क भरपूर आवडतं, पण मला मंच भरपूर आवडतं, तर मी मंच पण घेतलं आहे. तर इथे सगळ्या टाईपचे ब्रेड वगैरे असतात. तुम्हाला व्हीट ब्रेड हवा असेल तो असतो, परत पिझ्झा बेस वगैरे पण इथे मिळतो. बाकीचे पण बरेच सारे ब्रेडचे प्रकार असतात.
तर ही एक वेगळी बॅग दिसली मला जी फोल्ड होत होती आणि म्हणजे कळालं नाही मला नक्की कशी फोल्ड होते आणि काय ते, पण तिथे असे बटन्स दिलेले होते, ते लावून बघितले मी, पण ती नक्की कशी फोल्ड होते तेच कळत नाही. पण बरीच म्हणजे स्पेशियस होती, म्हणजे एक माणसाचं साहित्य राहू शकेल आरामात कुठे गावी वगैरे गेल्यानंतर अशी होती ती. तर मी जस्ट चेक करत होती प्राईज, असं मला बघायला आवडतं कोणती नवीन गोष्ट असेल तर त्याची प्राईज वगैरे चेक करायची, हातात घेऊन बघायची. बॅग बघत असतानाच माझं लक्ष एका छोट्याशा अशा पाऊचकडे गेलं. तर ते असं दप्तरासारखं होतं, त्याचं असं पुढे बटन होतं आणि ते असं बटन दाबून आपलं दप्तर जसे असायचे लहानपणी तसं उघडायचं होतं. तर खूप क्यूट होतं ते.
ना छान छान नाही, मऊ मऊ नाही.
बिलिंगला पण भरपूर गर्दी होती आणि एकदाचं बिलिंग करून पडलो बाहेर.
Shopping done.
मला तेच टेन्शन होतं जाताना सगळे रोड वगैरे ट्रॅफिक असेल भरपूर, ganpati बाप्पा निघाले असेल विसर्जनाला मोठे मोठे. तर अ, रस्त्यामध्येच आम्हाला साईधामच्या इथे मुलुंडचा महागणपती दिसला जाताना. खूप सुंदर अशी मूर्ती होती, भव्य होती मूर्ती खूप आणि ढोल ताशा पथक पण होतं आणि बरीच गर्दी होती.
ganpati bappa morya. हो कोण आहे, कोण आहे, कोण आहे?
रस्त्याने घरी जाताना बरेच सारे ganpati दिसले, बऱ्याच साऱ्या गणपतींची मिरवणूक चालू होती, विसर्जनाची मिरवणूक चालू होती. तर हा जो ganpati तुम्हाला दिसत आहे तो एल बी एसचा राजा आहे. खूप सुंदर मूर्ती होती आणि हा नेहमी ओपनच असतो ganpati. आणि हा जो बाप्पा तुम्ही बघत आहात तो वागळेचा विघ्नहर्ता आहे. तसं बाप्पाची, अ, बाप्पा तर एकच आहे सगळीकडे, पण त्याची रूपं अनेक आहेत, नावं वेगवेगळी आता मंडळानुसार दिलेली आहेत. तर आम्ही ganpati सगळे बघत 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 पोचलो घरी. बिल्डिंगच्या खालीच एक मोठी मूर्ती बसते ganpati बाप्पांची, शंकरनगरचा राजा, तर त्याची मिरवणूक चालू होती. तर सात वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत हा तुम्ही जो रोड बघताय ना त्या रोडवरतीच गणपतीची मिरवणूक चालू होती. सगळे नाचत वगैरे होते आणि ढोल ताशा पथक होतं, भरपूर गर्दी होती. आणि बाप्पा बघू शकता तुम्ही किती सुंदर मूर्ती आहे.
फटाके वगैरे वाजत होते. बाप्पाला जसं वाजत गाजत आणतो आपण तसं त्याचं visarjan पण वाजत गाजत आणि आनंदानेच केलं पाहिजे आणि पुढच्या वर्षी लवकर ये असं हक्काने सांगितलं पाहिजे. तर ganpati bappa morya, पुढच्या वर्षी लवकर लवकर या असं बोलून हा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला हा व्लॉग कसा काय वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.